नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी यशोधाम हॉल यशवंतनगर तळेगाव दाभाडे या ठिकाणी श्री गजानन महाराज शेगाव प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कैलासवासी श्री आपटे आजी संस्थापित एक आनंद सोहळा या ठिकाणी पार पडला. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी श्री गजानन विजय ग्रंथाचे सामुदायिक पारायण पार पडले. दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी श्रींचे अभिषेक पूजा व आरती त्याचप्रमाणे गायन भजन कीर्तन इत्यादी कार्यक्रम देखील पार पडला. रात्री महाआरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. महाप्रसादाचे आयोजन देखील आयोजकांनी केले होते. तळेगाव दाभाडे व आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी रांगच रांग लावली होती. परिसरात अतिशय उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण पसरले होते. आयोजकांचे नियोजन अतिशय उत्तम होते.
सर्वप्रथम Satark Maharashtra चॅनलचं मी आपल्या संपूर्ण आपटे परिवारातर्फे आणि गजानन महाराज प्रगती उत्सवाच्या संपूर्ण आमच्या परिवारातर्फे स्वागत करतो. रेखा बेगडे मॅडमचं पण मी आपल्या इथे उत्सवामध्ये स्वागत करत आहे. हा आपला यशोदा मॉल इथला तळेगावमधील 47 वर्ष झाली आपण हा उत्सव करत आहे. कैलासवासी श्री इंद्रपटे माझी आजी त्यांनी हा उत्सव चालू केला होता आपल्या इथे. ही आता प्रथा आमच्या वडिलांनी, त्यानंतर मी, आम्ही सगळे महाराज करून घेत आहे सगळ्यांकडनं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.